नमस्ते सर, आप अ, मेरा एम एस एम ई का इशू था, लेकिन मैंने विनती की आपको क्योंकि महाराष्ट्र में आज एक अतिशय गंभीर विषय सोयाबीनचा, सोयाबीनच्या खरेदीचा अतिशय महत्वाचा विषय सर, ये बहुत अ, एक <clears throat> important issue है. मेरे सहकारी ओम राजे जी, नीलेश लंके जी और भगरे सर, हम सब की तरफ से हम विनती सरकार को कर रहे हैं sir की या मराठी, ओके, thank you sir.
You can speak in Marathi also. You can speak in Marathi also.
मी मराठीमध्ये आपल्याला विनंती करते की माझे सहकारी ओमराजे निंबाळकर, माझे सहकारी निलेश लंके आणि भगरे सर आणि महाराष्ट्राच्या सगळ्याच कार्यकर्त्या तिथे बसलेले आणि या बाजूला, आमची अ, विनंती आहे महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारला की नाफेड गेले अनेक महिने सोयाबीनची खरेदी करते, पण चार फेब्रुवारीपासून ती बंद झालेली आहे. आता इथे अ, ओमराजे बसलेत, ओमराजेंच्याच मतदारसंघाचं छोटासं उदाहरण देऊ सर. चाळीस एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला, ऑनलाईन सगळं कागदपत्र झालं, पण फक्त एकवीस हजार शेतकरीच खरेदी केली सोयाबीन. आज वीस हजार शेतकरी आज त्यांचे ट्रॉलीज घेऊन नाफेडच्या त्या सगळ्या खरेदी केंद्राच्या बाहेर उभे आहेत, पण आज कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. माझी विनम्र विनंती या सरकारला आहे की जोपर्यंत शेवटचं ज्यांनी ऑनलाईन भरलेलं आहे किंवा एखादा राहूनही गेला असेल शेतकरी, पण त्याला जोपर्यंत शेतीचं शेवटचं soybean विकत घेतला नाही त्यांना मिळालं पाहिजे.
Nimbalkar ji, Shri Om Prakash Raje,
एक छोटासा विषय सर की भाव आर- जी
ये उन्हीं का मैटर एक और है, ओम प्रकाश राज ओम प्रकाश राजे निम्बालकर जी का भी विषय है, तो, तो, तो वो भी ऐसे।
हा त्यांना ते ओके, वो भी बोला, तुम्ही पण बोला, बोला, thank you.